मित्र हो, नमस्कार. पुणे जिल्ह्यात वैष्णवी नावाची एक तरुण विवाहिता ज्या पद्धतीनं तिच्या सासरी मारली गेली आणि तिने आत्महत्या केलेली आहे असं सांगण्यात आलं, या गोष्टीमुळं संपूर्ण महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरून गेला. खरं तर हा हुंडाबळीचा प्रकार होता आणि या हुंड्यासाठी तिचा दिवसेंदिवस अनेक महिने अनेक वर्षे छळ चालू होता. हुंडाबळी हे काही ह्या देशाला नवीन आहे असं नाही आहे. सरकारनेच दिलेल्या आकडेवारीवरून महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर वेगळ्या वेगळ्या कारणाने रोज बत्तीस एक महिला या छळाच्या बळी पडतात. काही जगतात, काही मरतात, काही जाळून घेतात, काही आत्महत्या करतात, काही अजून काहीतरी करतात. पण महिलांच्यावरचा अन्याय अत्याचार काही थांबायचं नाव घेत नाही. वैष्णवीच्या मृत्यूने ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा सुरू झाली. वैष्णवी ही मराठा समाजातली आहे आणि तिचं दा सासर हे राजकारणातलं एक बलदंड कुटुंब, धनदांडगं कुटुंब, आरेरावी दादागिरी करणारं कुटुंब, चंगळवादी कुटुंब आणि चंगळवाद भागवण्यासाठी सुनांच्याकडून पैसे वसूल करणारं कुटुंब अशी माहिती पुढे येत आहे. आता हे प्रकरण न्यायालयात गेलेलं आहे. न्यायालयात काय होईल, कसं होईल याच्याशी आपण फक्त याच्याविषयी अंदाज व्यक्त करू शकतो. पण ही घटना घडल्यानंतर एक विधायक वाटावी अशी घटना मराठा समाजात घडली. मराठा समाजातल्या काही जाणत्या शहाण्या प्रमुख लोकांनी एकत्र येऊन समाजाबाबतीमध्ये एक निर्णय घेतला. तो निर्णय खूप चांगला आहे. यापुढे ज्या कुटुंबात हुंडाबळी होईल त्या कुटुंबातल्या सदस्यांना, कुटुंबाला समाजाच्या बाहेर काढण्याचा हा निर्णय आहे. एखाद्या विवाहितेचा असा अनन्वित छळ होत असेल तर तिला मरणाच्या दारात जाऊ देण्याऐवजी माहेरच्या लोकांनी तिला संरक्षण देऊन तिचा सांभाळ करायचा असं पण ठरलेलं आहे.
मराठा समाजाच्या लग्नामध्ये मानपान प्रचंड प्रमाणात होतो, कारण या मानपानातच आपली प्रतिष्ठा आहे, आपली इज्जत आहे असं त्यांना खोटं खोटं का अशांना वाटत असतं. त्याच्यावर ह्या मंडळीने मर्यादा आणलेली आहेत आणि हे मानपान हे देणं घेणं बंद करून सामुदायिक विवाहाकडे जाण्याचा एक मार्गसुद्धा सुचवलेला आहे. याशिवाय अजून काही गोष्टी आहेत. उशिरा का असेना समाजातल्या जाणत्या माणसांना जाग आली आणि समाजातल्या महिलांचा छळ थांबवण्यासाठी, मृत्यू थांबवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवादच द्यावे लागतील. खरं म्हणजे विवाह आणि त्यातल्या सुधारणा याची एक मोठी परंपरा मराठा समाजाला आहे, जी अलीकडच्या काळामध्ये संपलेली आहे. ती परंपरा महात्मा फुल्यांच्या काळात सुरू होते आणि या महाराष्ट्रात भटजीशिवाय आपल्या दोन मुलाचं लग्न लावण्याचं काम, क्रांतिकारी काम नारायणगावजवळ असलेल्या ओतूर येथील डुंबरे पाटलांनी केलं आणि त्यांचा युक्तिवाद साधा सोपा होता. मी माझ्या मुलांच्या लग्नामध्ये कुणाला बोलवायचं आणि कुणाला नाही बोलवायचं, ते लग्न कसं करायचं हा माझा अधिकार आहे. पण हे लग्न झालं आणि ब्राह्मण समाज चिडला. डुंबरे पाटलांना कोर्टात खेचलं. खालच्या मधल्या कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध निकाल लागला, पण वरच्या कोर्टामध्ये त्यांच्या बाजूने निकाल लागला. त्यावेळच्या बॉम्बे काउन्सिलमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली होती. मराठा समाजाने काय भूमिका घेतली? भटजीशिवाय लग्न लावण्याची भूमिका घेतली. ही गोष्ट पुण्यापुरतीच राहिली नाही. महाराष्ट्रात जेव्हा सत्यशोधक चळवळीमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात प्रवेश करता झाला, राजर्षी शाहू महाराजांनी हा विचार स्वीकारला. आपल्या संस्थानामध्ये एक छानपैकी वारं तयार करून दिलं सत्यशोधक समाजासाठी. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक मराठी कुटुंब, मराठा कुटुंब सत्यशोधक विचारानुसार आपलं लग्न कार्य, आपला गृहप्रवेश आणि अजून काही काही गोष्टी करत होते. मला सांगायला आनंद वाटतो की मी ज्या नाशिक जिल्ह्यात राहतो त्या सटाणा तालुक्यामध्ये सत्यशोधक चळवळीचं जे लोन आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलं होतं आणि भटजीशिवाय लग्न, ब्राह्मणाशिवाय लग्न हा जो संकल्प त्यांनी केला होता तो मोठ्या प्रमाणात त्यांनी पूर्ण पण केला होता. ही एक फुल्यांची परंपरा या समाजाने अनेक वर्षे चालवली होती. ताराबाई शिंदेसुद्धा याच समाजातल्या.
जागतिक पातळीवर त्यांचं नाव आहे त्यांच्या विचारासाठी. स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक त्यांनीच लिहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या बहिणीचं आंतरजातीय लग्न केलं आणि मराठा समाजातल्या अन्य समाजातल्या लोकांनीही या कारणासाठी पुढे यावं असे त्याने एक मोहीम चालवली होती. ही सगळी एक मोठी परंपरा घेऊन हा समाज चाललेला आहे. ती खंडित पडलेली होती आणि चंगळवादाकडे झुकलेली होती. हा चंगळवाद वेळीच रोखला नाही तर त्याच्यातून काय काय होईल, किती बळी जातील याची कल्पनाच केलेली बरी. म्हणून उशिरा का होईना हा जो लग्न संस्कार आहे त्या संस्काराचं रूपांतर इव्हेंटमध्ये झालं होतं, सांपत्तिक शक्तीचं प्रदर्शन करण्यामध्ये झालेलं होतं आणि स्वाभाविकच या सगळ्या गोष्टीला महिला बळी पडत होत्या, त्यांचं माहेर, त्यांचे आईवडील बळी पडत होते. कारण एकदा की तुम्ही पैसे उकळायला सुरू केला तर त्याचा शेवट असत नाही, पैशाची भूक थांबता थांबत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा तुम्ही प्रतिष्ठेशी नेऊन जोडताय. आजकाल लग्न कसे होतात याला सगळ्याच जाती जबाबदार आहेत. कोणतीही एक विशिष्ट जात ह्याच्यातून दूर करता येणार नाही. लग्नाचा एकदा इव्हेंट झाला की तिथे शक्ती प्रदर्शन येतच. कोण किती वस्तू घेतल्या, कुणी कुणाला वस्तू दिल्या, हे सगळे येतं. आणि गंमत म्हणजे हुंडाबंदीच्या कायद्याला फाटा देऊन, त्याला चकवा देऊन ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. हुंडाबळी याचा अर्थ थेट पैसे घेणे देणे, पण इथे पैशाऐवजी वस्तू आल्या, पैशाऐवजी अन्य चार गोष्टी आल्या आणि हुंड्यापेक्षा दहा पट वीस पट वाटावा असा खर्च ह्या लग्नावर होऊन जातो आहे. तुम्हाला माहिती नाही आहे की महाराष्ट्रातले अनेक शेतकरी आपल्या मुलींच्या लग्नामध्ये इतके कर्जबाजारी होतात, ते कर्ज फेडायला पुढे त्यांना अनेक वर्षे लागतात, कर्ज फेटत पण नाही, त्याचं व्याज फेटत नाही. हे लग्नाला, लग्नविवाहाला असं विकृत स्वरूप आलेलं आहे. आपल्या धर्मामध्ये लग्नाचे सुद्धा आठ नऊ प्रकार आहेत. त्याच्यात आसुरी विवाह आहे, त्याच्यात पिशाची विवाह आहे. हे जे आधुनिक लग्न होत आहेत, नोटा उडवत, बँड वाजवत, डान्स घडवत, हे कुठे चाललेले आहेत विवाह? ह्यांचं वर्णन कसं करायचं? आपल्याकडे गांधर्व विवाहसुद्धा होता. हे जे विवाह आहेत हे पिळवणुकीतून जन्माला आलेले विवाह आहेत आणि हे पिळवणूक हे त्याचा गाभा राहत असल्यामुळं विवाह नावाचा जो एक संस्कार आहे तो संस्कार काळाच्या आड जातो आहे.
महात्मा फुल्याने अजून काही समाजसुधारकांनी लग्नाच्या संदर्भात चांगले चांगले पर्याय दिलेले होते. ते पर्याय काळाच्या आड चाललेले आहेत, कारण एक खोटा धर्मवाद वाढवून तो ह्या सगळ्या गरिबांच्या डोक्यात बसवला जातो आहे. त्यामुळे लग्न ही मुलीच्या आईवडिलाच्या दृष्टीने एक जोखीम, एक खर्चाची मोठी बाब आणि एवढं करून हे मुलीचं काय होईल याची शाश्वती ना मुलीला आहे ना मुलीच्या आईवडिलांना आहे. हा एक शेअर बाजार झालेला आहे आणि ह्या शेअर बाजारात चांगलं स्थळ ही एक गोष्ट घुसवण्यात आलेली आहे. चांगल्या स्थळाची व्याख्या काय? मुलगा सोन्यासारखा पाहिजे की मुलाच्या अंगावर भरपूर सोनं पाहिजे? कुणाला चांगला मुलगा म्हणायचा? तो सभ्य आहे, तो जबाबदार आहे, तो अजून कुणीतरी आहे, त्याच्या सामाजिक जाणीव आहे, त्याच्या कौटुंबिक जाणीव आहेत, तो चांगला आहे की मोठ्या गाडीतून फिरत श्रीमंतीचं प्रदर्शन करणारा मुलगा चांगला आहे? ज्याच्या मनामध्ये लग्न आणि पैसा ह्याचं नातंच नाही तो चांगला आहे की जो लग्नाकडे एक उलाढाल, एक गुंतवणूक म्हणून पाहतो तो चांगला आहे? याचा विचार समाजाने, मुलीने, मुलीच्या आईवडिलांनी करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि हे जे खर्चिक, हे बळी घेणारे विवाह आहेत, त्याच्याकडून आपण चांगल्या मार्गाकडे जाऊ शकतो. आपल्याकडे नोंदणी पद्धतीचा विवाह आहे, आपल्याकडे सामुदायिक विवाह सोड सुरू झालेले आहेत, आपल्याला आंतरजातीय विवाहाला मान्यता मिळालेली आहे. हे सगळे सगळे जे विवाह आहेत नव्या काळात तयार झालेले, त्याच्याकडे पाठ फिरवता कामा नये. आणि शेवटचा मुद्दा की हुंडाबंदीचा कायदा असूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी कशा घडत आहेत? त्याचं साधं सोपं उत्तर आहे, जगातला कोणताही कायदा समाज मनाच्या बळावर अंमलात येत असतो. ज्या कायद्याला समाजाचा पाठिंबा मिळत नाही तो लंगडा असतो, आंधळा असतो, पांगळा असतो आणि हिजडा असतो. ही वेळ आलेली आहे की अशा सगळ्या कल्याणकारी कायद्यांना, स्वातंत्र्य, समता, बंधुतेच्या कायद्यांना समाजाने पुढे येऊन पाठिंबा द्यायला पाहिजे. तसं झालं तर अजून कोणी वैष्णवी अशा पद्धतीनं मरणाला सामोरे जाणार नाही आहे. तर ती समाज बळावर, माहेरच्या बळावर, स्वतःच्या प्रतिष्ठेवर, आत्मसन्मानावर जगण्याचा प्रयत्न करेल. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.